निर्मळ ग्रामपंचायत लाडघर आणि श्री कुलस्वामी सहकारी पतसंस्था सांताक्रूज पूर्व मुंबई यांच्या संयुक्त माध्यमानं आयोजित करण्यात आलेला आजचा हा कार्यक्रम. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कुलस्वामी सहकारी पतसंस्थेचे सन्माननीय अध्यक्ष संजयजी वाळंज, त्यांचे सर्व सहकारी, लाडघर आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व उपस्थित आपण, मी परवा बसमध्ये बसलो होतो. बस सुटायला काही अवकाश होता. माझ्या शेजारी एक सद्ग्रस्त बसले होते. अचानक त्यांनी आपल्या खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, खिडकीतनं बाहेर बघितलं. मला वाटलं यांना काहीतरी घ्यायचं असेल. बाहेर पेपर विकणारा होता, वडापाव विकणारा होता, पाणी बॉटल विकणारा होता, पण काहीच न घेता त्यांनी ती चिल्लर परत खिशात ठेवली. दोन पाच मिनिटं गेली, त्यांनी परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, खिडकीतनं बाहेर बघितलं, पण काहीही न घेता त्यांनी ती चिल्लर परत खिशात ठेवली. तोपर्यंत कंडक्टर गाडीत आला. दनदन दन त्यांनी बेल वाजवली. बेलचा आवाज ऐकून ड्रायव्हर गाडीत येऊन बसला आणि कंडक्टरनं गाडी जाऊ दे म्हणून डबल बेल मारली. तशी ड्रायव्हरनं गाडी सुरू केली. गाडी जशी सुरू झाली तसा सद्ग्रस्तानं परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली. तोपर्यंत गाडी धावायला सुरुवात झालेली आणि मग त्यांनी धावत्या गाडीच्या खिडकीतनं हात बाहेर काढला आणि पेपरवाल्याला हाक मारली, ए पेपरवाला इकडे ये. पेपरवाला धावत धावत आमच्या धावत्या गाडीच्या मागं आला. त्यांनी खिडकीतनं पेपर आत दिला. यांनी चिल्लर त्या पेपरवाल्याच्या हातावर ठेवली. गाडी पुढं पळत राहिली. मला प्रश्न पडला, गाडी पंधरा मिनिटं बस स्टेशनवर उभा होती, त्यावेळी यांनी पेपर घेतला नाही, पण गाडी धावायला सुरू झाली मग यांनी पेपर घेतला. मी त्याला विचारलं, अहो पंधरा मिनिटं गाडी बस स्टँडवर उभा होती, त्याच वेळी पेपर घ्यायचा, गाडी सुरू झाल्यावर का घेतला? त्यावर तो सद्ग्रस्त मला म्हणाला, त्याचं काय आहे, माझ्या खिशात जी चिल्लर होती त्यातला एक रुपया खोटा होता. आता गाडी उभा असताना मी पेपर घेतला असता तर पेपरवाल्याला खोटा रुपया कळला असता, पण आता गाडी धावत धावत पुढे आली आहे, आता रुपया खोटा आहे हे जरी त्याला कळलं तरी तो काही द्यायला मागं पळत येत नाही. मला त्या सद्ग्रस्ताचं मोठं कौतुक वाटलं. गाडी पळत होती, तो पेपर वाचत होता. पेपर वाचता वाचता पंधरा मिनिटानंतर तो अचानक हसायला लागला. मी म्हटलं आता काय झालं? तो म्हणला काही नाही, त्यांनी पेपर कालचाच दिलाय.
आजूबाजूचा हल्ली तुमचा आमचा समाज बघितला तर या पद्धतीचा तुम्हाला दिसतो, भेटतो. कुणीतरी कुणाच्या तरी हातावर खोटी चिल्लर ठेवावी आणि मग त्यांनी कालचाच भूतकाळ आमच्या हातावर ठेवून द्यावा, अशी काहीतरी परिस्थिती सगळीकडे दिसते. पण उद्याच्या भविष्य काळातला माझ्या परिसरातला प्रत्येक विद्यार्थी बंद्या रुपयासारखा खणखणला पाहिजे आणि यासाठी त्यांना आवश्यक ते सगळं दिलं पाहिजे, अशी उर्मी असणारी काही दुर्मिळ माणसं असतात. आणि त्यातलं एक नाव म्हणून संजय वाळंज यांचं नाव आम्हाला घ्यावं लागेल, कुलस्वामी पतसंस्थेचं नाव आम्हाला घ्यावं लागेल. की उद्याचा समाज घडवायचा असेल, पिढी घडवायची असेल तर काहीतरी दिशादर्शक, काहीतरी मार्गदर्शक त्यांच्या वाट्याला आलं पाहिजे. आणि या उद्देशानं खरं तर आज आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. आपण जगतो सगळेच, पण का जगतो याच्या प्रत्येकाला उत्तर विचारलं तर तो सरळ सांगेल, मी माझ्या मुलांसाठी जगतो. त्याच्या आयुष्याचं ध्येयच नाही दुसरं काही. माझी मुलं घडावीत, माझी मुलं उभारावीत, माझी मुलं काहीतरी बनावीत, यासाठी प्रत्येक आई बापांच्या आयुष्याची धडपड चालू असते. पण त्याला काय बनवायचं आहे, काय घडवायचं आहे, काय करायचं आहे याचा विचार आपण कधी केलाय? सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, माणसाकडे फक्त दृष्टी असून चालत नाही, माणसाकडे दूरदृष्टी असावी लागते. माझा मुलगा ज्यावेळी उद्याच्या बाजारात उभा राहील त्यावेळी काळ नेमका कुठला असेल, कुठल्या क्षेत्राचा असेल, तो कसा कसा पुढे जाईल याचा विचार करणं फार महत्वाचं आहे. पालकांनी मुलावर संस्कार जरूर करावेत, त्याचे पाय मजबूतच करावेत, पण जी माणसं पायानं चालतात ती फक्त अंतर काढतात आणि जी माणसं डोक्यानं चालतात ती आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतात. आमच्या पोरांनी फक्त पायानं नव्हे तर डोक्याने चालायला शिकलं पाहिजे. आणि ज्यावेळी आमची पोरं डोक्याने चालायला लागतील त्यावेळी त्याला शेवटचा नियम सांगा, आपल्या डोक्यात आणि आपल्या शेतात काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो जगाच्या बाजारपेठेत उभा राहतो. आमची उद्याची पिढी आम्हाला जगाच्या बाजारपेठेत उभा करायचं आहे. हा साधा साधारण प्रश्न आहे. खरं तर तुम्ही जगाच्या एकूण व्यवहाराकडेच बघितलं तर भारतीय मुलं कुठेही मागं नाहीत. अत्यंत प्रतिभावान मुलं म्हणून आमच्या भारतीयांचा उल्लेख आम्हाला करावा लागतो. तुम्ही ऍपलमध्ये गेला चौतीस टक्के भारतीय मुलं काम करतात, मायक्रोसॉफ्टमध्ये गेला पस्तीस टक्के भारतीय मुलं काम करतात, इंटेलमध्ये गेला सतरा टक्के भारतीय पोरं काम करतात, अमेरिकन अंतराळ संशोधन केंद्र नासा छत्तीस टक्के भारतीय पोरं काम करतात. बिल गेट्सनं पहिल्यांदा मायक्रोसॉफ्ट कंपनीची स्थापना केली आणि बिल गेट्स जगातला सर्वाधिक श्रीमंत झाला. तो बिल गेट्स सांगतो, आम्ही मायक्रोसॉफ्ट कंपनीची सुरुवात करताना एकूण शंभर जण होतो, त्या शंभर जणाच्या बुद्धीच्या आणि कष्टाच्या बळावर आम्ही एवढे मोठे झालो. तो पुढं सांगतो, माझ्या या शंभर जणांपैकी नव्याण्णव लोक भारतीय होते आणि मी शंभरावा होतो.
म्हणजे नव्याण्णव भारतीय डोक्यांचा वापर करून बिल गेट्स जगाच्या डोक्यावर बसतो, तरी आम्हाला आमच्या डोक्याचं सामर्थ्य कळत नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. वेळ फार महत्वाची आहे की आमच्या उद्याच्या पिढीला त्यांचं बुद्धी सामर्थ्य त्याची जाणीव करून देणं हे अत्यंत आणि अत्यंत महत्वाचं आहे. दुर्दैवाने आमची अडचण आहे ती तिथं आहे. आपल्यातल्या क्षमतांना पात्रतेचं रूप देता आलं की मग योग्यता कमावता येते. पण मुळात आमच्यात क्षमता आहेत हेच आमच्या मुलांना माहिती आहे का? हा सगळ्यात मोठा संशोधनाचा विषय आहे. एज्युकेशन हा लॅटिन शब्द आहे. तीन लॅटिन शब्दापासून बनला, एज्युकेरे, एज्युकेअर आणि एज्युकेटम. म्हणजे विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण शोधणं, या सुप्त गुणांचं संवर्धन करणं आणि त्याला योग्य व्यासपीठ मिळवून देणं, या तीन क्रिया जिथं एकत्रित घडतात त्याला एज्युकेशन असं म्हटलं जातं, शिक्षण. पण खरंच आमच्या मुलांमधले सुप्त गुण आम्ही शोधतो, त्याच्यातल्या सुप्त गुणांचं संवर्धन करतो, त्याला योग्य व्यासपीठ मिळवून देतो, मग आम्ही कसलं शिक्षण देतो? सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती आमची ती आहे, प्रत्येकात काही ना काही आहे, भले सगळ्यांमध्ये सगळं नसलं तरी त्यात जे आहे त्याचा शोध घ्यावा, त्याचा विकास करावा आणि त्याच्या बळावर जग घडवावं, ही सगळ्यात मोठी अपेक्षा आहे. जगातलं सगळ्यात श्रीमंत ठिकाण कुठलं आहे तुम्हाला माहिती आहे? सगळ्यात श्रीमंत स्मशान. कारण त्या परमेश्वरानं प्रत्येकाला काही ना काही अलौकिक गुण दिलाय, ज्या गुणाच्या बळावर जग घडवता येऊ शकतं. पण दुर्दैवानं आपल्यात हा गुण आहे हेच आपल्याला माहिती नाही, माहिती पडत नाही. चौघांच्या खांद्यावर गेला तरी आपल्यात काय होतं याचा पत्ता त्याला लागत नाही. अशा असंख्यांचे असंख्य गुण त्यांच्याबरोबर स्मशानात त्यांच्या राखेबरोबर पडलेत. त्यातल्या एका गुणाच्या बळावर सुद्धा जग समृद्ध झालं असतं, पण दुर्दैवानं त्याच्यातल्या गुणाचा त्याला पत्ताच लागला नाही. सगळ्यांचे सगळे गुण तिथं आहेत, म्हणून मी स्मशानाला जगातलं सगळ्यात श्रीमंत ठिकाण मानतो. महत्वाचं काय आहे, तुमच्यात काय आहे ते जाणा. आहे आहे सामर्थ्य आहे, पण काय आहे, काय करू शकतो? शिक्षण महत्वाचं आहे, आम्ही सरसकट मुलांना शिकवतो, शिकवायलाच हवं. पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, आमची शंभर पोरं पदवीधर झाली तर सरकार त्यापैकी फक्त चौदा जणांना नोकऱ्या देऊ शकतं, उरलेल्या शहाऐंशी जणांनी करायचं काय? मग तो नेमकं काय करणार? हजारोंच्या बेकारांच्या फौजा मी उभा करत निघालो, नेमकं काय आहे? मग आमच्या विद्यार्थ्यांची नेमकी दिशा कुठली, काळ कुठला, कुठं जायचंय ते? मला वाटतं पालकांनी हे त्याला सगळ्यात आधी सांगितलं पाहिजे. कुठं जायचंय हे ठरलं तर रस्ता ठरवता येतो. तुम्हाला कुठं जायचंय तेच माहिती नसेल तर कुठल्या रस्त्यानं जाल? आमच्या पोरांची अडचण अशी झाली आहे, त्यांना कुठं जायचंय हेच माहिती नाही, फक्त जा एवढं आम्ही सांगतो आणि मग अडचण होते. सगळ्यात महत्वाची अडचण होते.
ठरवा. वयाच्या बाराव्या वर्षी मासाहेबांनी, जिजाऊसाहेब आणि शहाजीराजांनी ठरवलं आपल्या पुत्रांनी काय करायचं आहे. बाराव्या वर्षी ठरलं, थोरले शहाजी पुत्र संभाजीराजे शहाजी राजांबरोबर कर्नाटकात राहतील, धाकटे शिवबाराजे मासाहेबांबरोबर पुण्यात येतील, शिवबाराजे महाराष्ट्रात राज्य उभा करतील आणि संभाजीराजे कर्नाटकात. ठरल्यानुसार बारा वर्षाचे शिवबाराजे मासाहेब जिजाऊंच्या सोबत पुण्याकडे जायला निघाले. जातेवेळी एका पित्यानं आपल्या या पुत्राला काय द्यावं? निघाले शिवबाराजे, बारा वर्षाचे आहेत. मग शहाजी राजांनी जातेवेळी त्यांना काय द्यावं? आपला मुलगा जर कुठे निघाला तर आम्ही काय देतो? डबा, वेळेवर खा. फारच काळजी असेल तर आई सांगते नीट जा नीट ये. अधिकची काळजी असेल तर आई म्हणते बसमध्ये बसताना मधल्या सीटवर बस. बाळ म्हणतं का नाही, पुढनं कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित, मागणं कुणी धडकलं तरी तू सुरक्षित, बाळा तू जगला पाहिजे. मग बारा वर्षाच्या शिवबाराचे काय दिलं शहाजीराजांनी? स्वप्न दिलं, ध्येय दिलं, महत्वाकांक्षा दिली. स्वतः शहाजीराजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या बारा वर्षाच्या पुत्राच्या हाती सोपवली. काय होता मुद्रेत? प्रतिपच्च चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शहासुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतो? प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. बारा वर्षाचे असताना ध्येय दिलं, तुम्हाला राज्य उभा करायचं आहे. बारा वर्षाचे असताना तुम्ही तुमच्या बारा वर्षाच्या मुलाला ध्येय दिलंय? त्यांनी काय करायचंय ते ठरवलंय? ठरवा, तर त्याला पुढचा प्रवास ठरवता येईल, तर त्याला मार्ग ठरवता येईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तिथे. मी रस्त्यानं निघालो होतो, बस स्टँडला जायचं होतं. अर्धा तास चाललो तरी बस स्टँड येईना. शेवटी कंटाळलो. तोच पाठीमागून रिक्षावाला आला, त्याला मी थांबवलं. म्हटलं बस स्टँडला येशील का? म्हटलं येतो ना. म्हटलं किती घेशील? म्हटलं शंभर रुपये. मी म्हटलं अर्धा तास चाललोय, आता थोडंच राहिलं असेल बस स्टँड, कशाला शंभर रुपये द्या. मी म्हटलं राहू दे, जातो माझा मी चालत. मी आणखी पंधरा मिनिटं चालत गेलो, बस स्टँड काय येईना. थकवा तर प्रचंड आलेला. परत तोच रिक्षावाला माझ्या पाठीमागून आला. मी परत त्याला थांबवलं. अरे म्हटलं आता बस स्टँडला येशील का? म्हटलं येतो ना. म्हटलं किती घेशील? रिक्षावाला म्हटला दोनशे रुपये. हा, मगाशी शंभर सांगितलेस, त्याच्यानंतर पंधरा मिनिटं मी चालतोय, आता दोनशे कसे? रिक्षावाला म्हटला तुम्ही बस स्टँडच्या विरुद्ध दिशेनं चालत निघालाय. दिशा माहिती असणं का महत्वाचं? वेळ वाचतो, ऊर्जा वाचते, कष्ट वाचतात. आमच्या पोरांना लवकर ध्येय द्या, म्हणजे वेळ वाचेल, कष्ट वाचेल, ऊर्जा वाचेल. त्याला ठरवता येईल काय करायचंय, कुठलं करायचंय, कसं करायचंय, कधी करायचंय, तेवढंच बस. ध्येय फार महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं.
बाकीची गर्दी अफाट आहे. आमच्या संजयजींना का वाटतं माझ्या कोकणातल्या मुलांनी कलेक्टर व्हावं, जिल्हा पोलीस प्रमुख व्हावं, तहसीलदार प्रांत व्हावं, पी एस I व्हावं, डीवायएसपी व्हावं का? संधी सगळ्यात जास्त तिथं आहे, सगळ्यात जास्त. काही अडचण नाही. तुम्ही कुठल्या शाखेत आहे? आर्टला चालेल, कॉमर्स चालेल, सायन्स चालेल, डॉक्टर चालेल, इंजिनियर आहात चालेल, काही व्हा तुम्ही, तुम्हाला एमपीएससी युपीएससी करता येते. तुम्ही कुठे राहता? पश्चिम महाराष्ट्रात चालेल, कोकणात चालेल, विदर्भात चालेल, कुणीही होऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे सगळे I A S कुठले आहेत ते? देशात सगळ्यात जास्त I A S बिहारमध्ये तयार होतात, सगळ्यात जास्त. आपल्या महाराष्ट्रात फिरून एकदा जिल्ह्याचे कलेक्टर कोण आहेत बघा, सगळे तुम्हाला तेच दिसतील, सिंग, शर्मा, वर्मा. आपले कुठं आहेत? नाही. दोन नंबरला उत्तर प्रदेशचे होतात I S, तीन नंबरला हरियाणाचे होतात, नंतर दिल्लीचे, आपण पाच नंबरला आहोत. माझी वारंवार सातत्यानं विनंती आहे, सगळ्यात मोठं क्षेत्र आहे आणि मुलींसाठी तर खास होतातच. जी मुलगी एमपीएससी युपीएससीचा अभ्यास करते ती अधिकारी होतेच, हा इथला अनुभव आहे. सगळ्यात संधी जास्त आहे आणि मला कळत नाही मग ते हल्ली आता तुमच्याकडे कोकणात काय परिस्थिती मला माहित नाही, पण आमच्याकडे एक करिअर फार जोरात आहे, पॉलिटिक्स. सगळे तिकडंच निघालेत. मग मला कधी कधी प्रश्न पडतो, मला सांगा, एक जिल्हा जर आपण धरला तर जिल्ह्यात सोसायटी असतात, सोसायट्यांचे चेअरमन किती? सातशे ते आठशे. जिल्ह्यात सरपंच किती? पाचशे ते सहाशे. जिल्ह्यात पंचायत समिती सदस्य किती? तीनशे ते चारशे. जिल्ह्यात जिल्हा परिषद सदस्य किती? दीडशे ते दोनशे. जिल्ह्यात आमदार किती? सात ते आठ. आणि जिल्ह्याला खासदार किती? एक किंवा दोन. आणि जिल्ह्याला जिल्हा पोलीस प्रमुख किती? एकच. जिल्ह्याला जिल्हाधिकारी किती? एकच. आमची पोरं कुठं आहेत माहितीये? सातशे सोसायटीच्या चेअरमन, पाचशे सरपंच, तीनशे पंचायत समिती, दीडशे जिल्हा परिषद, सात ते आठ आमदार. बरं मला सांगा, एका तरी सरपंचाचं कर्ज फिटलंय असं ऐकलंय का? का कुठल्या सोसायटीच्या चेअरमननं कधी दोन मजली घर बांधलंय दिसलंय का? मग जिथं काही मिळत नाही तिथं कशाला मुलं आहेत आमची? जिथं मिळतंय तिथं जाणार. जिल्हा ताब्यात येतो, गाव तालुका ताब्यात येतं, तालुका ताब्यात येतो. तुम्ही निवडणुका लढाल, पाच वर्ष सत्तेत राहाल, पण एकदा जर तुम्ही तहसीलदार झाला तर निवृत्तीचं वय होईपर्यंत सगळ्या तालुक्याचे प्रमुख अधिकारी तुम्ही असाल, हे आमच्या पोरांना समजून द्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट ती आहे. आणि